तुम्हाला कसं वाटतंय? तुमचं हे गाव आहे.
होय, बरं आहे की हे निसर्ग सौंदर्य असं कुठं बघून भेटणार नाही.
वा.
चाललंय आता याच्यावरच आमचा उदरनिर्वाह चालू राहतो, कारण इकडे जंगली जनावरांचा भयंकर त्रास व्हायला लागला आता अलीकडे.
खूप जंगली जनावर.
होय.
मग जंगली जनावर म्हणजे कोणकोणते प्राणी आहेत?
गवे वगैरे त्यात वाघाचा पण त्रास आहे.
बर बर. वाघ पण आहे?
आहे आहे.
मस्त काय एकदम गाव आमच्या हवा आहे, फर्स्ट क्लास आहे पावसाचे.
बारमाही त्यांच्या जीवाला धोका होईल असं त्यांनी वागू नये.
वा वा. म्हणजे संरक्षण, खरं संरक्षण करते.
हे लागतं संरक्षण. खरं संरक्षण करते.
वा. इकडं पर्यटन जबरदस्त आहे. इकडं पाठीमाग हे जर बघितलं आपण, इकडं गुढे, मगाशी आपण बघितली ती मान्याची वाडी, आणि हे पाचगणी हे गाव छोटस हे टुमदार गाव अशी पट्टावरती आहेत. आणि पवनचक्क्या जर पाहिले आपण तर इथं पार्ले, इनॉक्स अशा विविध कंपन्यांच्या इकडं पवनचक्क्या आहेत. प्रोजेक्ट खूप मोठा असा. आणि इथं आपले गावकरी आहेत. या आबा, इकडे या.
हे तू का असू दे कसंच.
असू या की, ते तुमची हे आहे, आयडेंटिटी आहे. हे आबा आणि हे बाबा आपल्याला इथं भेटलेले आहेत. आबा, मला एक सांगा, इथं किती पवनचक्की आहेत तरी साधारणतः?
तर एक 50च्या वर आहे.
या पठारावरती, म्हणजे तुमच्या इथंच फक्त असं?
फक्त पाचगणी.
पाचगणी पठारावरती 50च्या आसपास पवनचक्क्या आहेत. कसं वाटतंय आबा तुम्हाला इकडं सौंदर्य? आता ही बाहेरची असे पर्यटक येतात फिरायला, तुम्हाला कसं वाटतंय?
हे काय होय.
तुमचं हे गाव आहे.
होय, बरं आहे की हे निसर्ग सौंदर्य असं कुठं बघून भेटणार नाही.
वा.
काय, आणि इकडे पर्यटक भरपूर येतात.
शनिवार रविवार येतात बर, तुम्हाला काय वाटतं, पर्यटक येतात, तुम्हाला काय त्रास वगैरे नाही ना?
जास्त येतात. काय काय नाही त्रास त्यांचा.
वा, मस्त मस्त. आणि मग इथं पर्यटन वाढतंय तुमच्या इथं?
वाढतंय आता, अलीकडे तर वाढायला लागले.
वा वा वा. गुराकडे आलायसा, बसा. हा. कसं वाटतंय तुम्हाला? बसा बसा, असू द्या.
त्यांना बसा येत नाही बाया. इकडे माझे आहेत की 5-6 आहेत.
जनावर किती आहेत तुमची? 5-6 जनावर आहेत.
होय.
होय. आणि दुधाचे आहेत का आपलं?
आता गाभण आहे.
गाई वगैरे आहे का?
आहे की, गाय आहे का?
गाय, बैल?
गाय पाडा एक आहे.
पाडा एक आहे.
म्हशी 2-3 आहेत, रेड्या 2 आहेत.
वा, मस्त.
बरं चाललंय आता याच्यावरच आमचा उदरनिर्वाह चालू राहतो, कारण इकडे जंगली जनावरांचा भयंकर त्रास व्हायला लागला आता अलीकडे.
खूप जंगली जनावर.
होय.
मग जंगली जनावर म्हणजे कोणकोणते प्राणी आहेत?
गवे वगैरे त्यात वाघाचा पण त्रास आहे.
बर बर. वाघ पण आहे?
आहे आहे, बिबट्या आहेत ना इकडे.
बिबट्या असेल. हा, वाघ.
वाघ म्हणजे बिबट्याचा.
बिबट्या, हा बिबट्या. बिबट्या गावात वगैरे काय आला?
गावात अजून काही नाही.
पण बाहेर असा जंगलात येत आढळतो आम्हाला.
मला एक विचारायचं आहे आबा तुम्हासनी, आता हे पाचगणी पठारावरती आहे, तर मग तुम्हाला जास्त करून आता समजा जे दळणवळणाचं साधन म्हणा किंवा
दळणवळणाचं साधन आम्हाला जास्तीत जास्त शेडगेवाडी आणि कराडच.
म्हणजे कराड. आणि इकडं वारणा खोऱ्यात इकडं आरळाला वगैरे चालतंय.
इकडे आरळा पण चालते. होय, शनिवारी आठवडा बाजार असतो.
आणि इकडं ST वगैरे आहे का?
आहे की, दोन टाइम ST आहे, एक मुक्काम आहे शिराळ डेपोची आणि एक 11च्या दरम्यान येते.
कुठली? हा. वा, कसं वाटतंय दररोज तुम्हाला अशी गार हवा, एकदम भारी वातावरण कसं आहे?
मस्त आहे एकदम.
भारी.
हे वातावरण इथलं आमचं पोषक आहे हो.
भारी. हा.
वा.
हो.
आणि इथं भात, भुईमुग, नाचणी वगैरे येते.
आणि पिकं कुठली कुठली आबा येतात इकडं? वा, सगळं आणि शेणखत त्याला.
सगळं शेणखत.
वा, मस्त.
मस्त काय एकदम गाव आमच्या हवा आहे फर्स्ट क्लास आहे, पावसाचे माणूस वारणा चांगला आहे.
आणि बारमाही असंच वातावरण राहतं.
बारमाही.
बारमाही असंच वातावरण, थंड वातावरण राहतं.
पर्यटक येतात, काय सांगशील आता हे पर्यटक येतात, काय त्यांनी म्हणजे सावधानता बाळगली पाहिजे काय असं?
अहो, त्यांनी पण सावधानता म्हणजे असं बाबा जास्त अडचणीला कड्याला राहायला जाऊ नये, सेल्फी वगैरे असा अशातला काही प्रकार त्यांनी करू नये की हा जेणेकरून त्यांच्या जीवाला धोका होईल असं त्यांनी वागू नये.
बरोबर. म्हणजे जास्त कडसारीला जाऊन वा वा, म्हणजे इथं तसं धोक्याची पण आहेत काय काय ठिकाणं.
हा, काय काय ठिकाणी भरपूर धोके ठिकाणी
वा आबा, भारी वाटलं तुम्हाला भेटून शिनी. या पाचगणीच्या पठारावरती, या मानकेश्वराच्या पठारावरती बसून तुमच्याशी संवाद साधला, भारी वाटलं एकदम, मस्त वाटलं तुम्हाला भेटून. हे काय तुमचा टायगर आहे?
आहे. टायगर आहे.
टायगर इकडे या. हे बघा इकडे टायगर पण आहे.
हे बघा, हे टायगर पण आहे. हे लागतं संरक्षण आम्हाला.
संरक्षण, खरं संरक्षण करते.
खरं संरक्षण करते.
वा. बाकी आणि मला एक विचारायचंय, अशी जनावर तुमची खाली जायत नाही ना? सोन्या जरा तिकडे दाखवा जरा पाय.
जाते, डोंगराला पण जातात, पण आता कसं आहे पाऊस काळ नसल्यामुळे उन्हाळ्यात उन्हाच्या त्रासामुळे पाण्याकडे चारतो आम्ही.
डोंगराला आणि तिकडून घसरू शकतात पण जनावर कधी घसरतात काय?
नाही नाही नाही, हे जनावरांना सवयच आहे हो आमची.
वा. आणि तुम्ही जाता का इकडं मग टेका?
तर आम्ही पण जातो की इकडे. आता गवत वगैरे आम्ही इथनंच खालनं वर काढून वर काढतो.
वा, म्हणजे ही बघा खरी दऱ्याखोऱ्यातली माणसं पठारावरची इथं गुढे पाचगणी पठार. खूप छान वाटलं आबा, खूप खूप तुमचं धन्यवाद.